Buldhana जिल्ह्यातील चिखली तालुक्यातील अमोना गावाचे शेतकऱ्यांना शेतात जाण्यासाठी नदीवर पूल आणि रस्ता नसल्याने नदीच्या पलीकडे जाताना शेतकऱ्यांना आपला जीव मुठीत घालून थर्माकोलवर बसून जीवघेणा प्रवास करावा लागत असल्याचा धक्कादायक तितकाच गंभीर प्रकार समोर आलाय. त्यामुळे अनेकांची शेती दरवर्षी पडीक राहते, तर ज्यांनी शेती केली त्यांना आता पीक कशी काढायची हा प्रश्न सतावत आहे. अमोना गावाची शेती विदर्भ मराठवाड्याच्या सीमेवर असून गावाच्या बाजूला असलेल्या डोलखेडा धरणाचे पाणी नदीत साचलेले असल्याने मागील तीस वर्षापासून हे शेतकरी जालना, छत्रपती संभाजीनगर येथील पाटबंधारे कार्यालयातील अधिकाऱ्यांना भेटतात, आमदार, खासदार, मंत्र्यांना भेटतात, मात्र अद्याप या शेतकऱ्यांना नदीवर पूल बांधून दिला नाही. मागील तीस वर्षांपासून नुसत्या चकरा सुरू आहेत. तर याच धरणाचे पाणी ज्यांची शेती संपादित नाही त्यांच्या शेतातही शिरते, त्यामुळे त्यांच्या पिकांचे दरवर्षी नुकसान होते, त्याची नुकसान भरपाई सुद्धा मिळत नाही. येत्या आठवड्यात या नदीवर पूल बांधण्याचा निर्णय घ्या, अन्यथा जलसमाधी घेऊ असा इशारा या शेतकऱ्यांनी दिला आहे.
अडचण अशी आहे सर की आम्हाला हे आम्ही प्रशासकीय लोकांना भरपूर माहिती दिली, निवेदनं दिले, पण त्यांच्या दबक्या आवाजात प्रश्न आम्हाला हे उत्तर ऑफिशियली न देता ते कागदपत्र सांगतात की हे आमच्याकडे नाही, हे विदर्भातल्या लोकांकडे आहे आणि जालन्याकडे गेलो होतो ते म्हणते जालन्याकडे आहे. त्याच्यामुळं आमची अडचण अशी झाली की अ, कुणीकडे जावं आणि काय करावं आणि शेवटी आम्हाला या होडीच्याच माध्यमातून जावं लागतं आणि जीव प्रवास करावा लागू राहिला.
कधीपासून आहे समस्या?
हे आमचं एकोणीसशे ब्याण्णवपासून आमचे आजोबा वडील वडील थकले, आता आम्ही आम्ही आलो आता त्यामध्ये. तर आमची ही पिढी अशीच जाते की काय आम्हाला हेच वाटतंय आता.
समस्या म्हणजे आमची जायाची समस्या आहे. जाण्याची समस्या म्हणजे इथं डोल डोलखेडा धरण आहे, ते विदर्भ मराठवाड्यामध्ये आलं आणि ज्यांची जी जमीन आहे ही पूर्ण मराठवाड्यातली विदर्भातली गेलेली आहे. आणि आम्हाला जो जाण्याचा प्रश्न आहे, एक हजार हेक्टर जमीन आमची नदीच्या पलीकडे आहे आणि आम्हाला जायची व्यवस्था नाही. आम्ही वारंवार जालना ऑफिस, लघुपाट बांधारेला दिला, त्याच्यानंतर आपल्या इकडे आमदार खासदार सगळ्याकडे निवेदन दिलं, पण आमचा कोणी दखल घेतली नाही. एक दिवस येते फक्त आणि व्हिजिट देते आणि परत जाते, त्याच्यानंतर कोणी येत नाही आणि आम्हाला कसं तरी जावं लागतं म्हणून आम्ही हा थतुरमुतूर होडीचा प्रवास सुरू केला.
काय आता तुमचा इशारा काय आहे?
आमचा इशारा असा आहे की आम्हाला आठ दिवसात न्याय भेटला तर बरं, नाही तर आम्हाला तर इथं जलसमाधी नाईलाजानं घ्यावाच लागणार.
साहेब, या रस्त्यामुळं पाणी आल्यामुळं आमचे लेकरं शाळेत जात नाहीत. आम्हाला शेतात शेतात राहिलो होतो साहेब आम्ही. आणि इथून पुढं आम्हाला जर हा पूल जर नाही झाला साहेब, तर आम्ही येत्या आठ दिवसात शासनाला हाच इशारा देतो की बा आम्ही पाचशे शेतकरी तर आत्महत्या करू आणि पैसा जबाबदार पूर्ण शासन राहील. याच्यानंतर साहेब आम्हाला आठ दिवसाच्या आत त्याने लेखी निवेदन द्यावं. आतापर्यंत आम्हाला प्रत्येकानं अशा चॉकलेट दिले साहेब, आणि आम्ही फक्त पंधरा ते पंचवीस वर्षापासून आम्ही असंच घासत गेलो याच्यासोबत. जर आठ दिवसाच्या आत आम्हाला लेखी निवेदन नाही दिलं तर आम्ही नवव्या दिवशी सर्व घरा कुटुंबासोबत सर्व पाचशे शेतकरी आत्महत्या करण्यास तयार.